नमस्कार, मी प्रियदर्शिनी हिंगे, Max Maharashtra मध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. आज आपल्यासोबत आहेत आमदार दिलीप सोपल. हे जे आहेत ते खरं तर ncp स्टार प्रचारक असं म्हणून त्यांना आपण ओळखू शकतो. सर, अडुसष्ट वर्ष तुमचं वय आहे, तरीही तुमच्या आजूबाजूला एकोणसत्तर एकोणसत्तर वय आहे, तरीही तुमच्या आजूबाजूला युवा कार्यकर्त्यांची गर्दी असते, कशी काय?
एकोणसत्तर. मी पूर्वीपासून मला या समाजकारणाची, राजकारणाची आवड असल्यामुळे मी लहान असताना मोठ्या माणसात असायचं आणि आज वयाने जरी मोठा असलो तरी मला तरुणांबरोबर बोलण्यात, गप्पा मारण्यात, त्यांच्यात मिसळण्यात मला आनंद मिळतो आणि त्यांनाही ते आवडतं. त्यामुळं ते जनरेशन गॅप माझ्या आणि त्यांच्या बोलण्यात नसतो.
जी
होता बोलताना छातीठोकपणे बोलायचं, तो काही तितकासा आता जाणवत नाही, हे माझं ऑब्झर्वेशन आहे.
तुमची भाषणशैली जी आहे ती अतिशय वेगळी आणि खुमासदार आहे, याच्याबद्दलचे काही अनुभव आहेत का तुमच्या? कारण तुमच्या आता सहा सात टर्म्स जवळजवळ झालेले आहेत आणि खूप मोठा अनुभव तुमच्या गाठीशी आहे.
तर माझी शैली ही अशी आपोआप घडत गेलेली आहे. मी काय त्याच्यासाठी ट्रेनिंग नाही किंवा काही नाही आणि माझा स्वभाव मुळात आनंदी असल्यामुळे आपला ऐकणारा बोर झाला नाही पाहिजे आणि आपल्या बोलण्यात जास्तीत जास्त खरेपणा असला पाहिजे. जे आपण केलं ते सांगितलं पाहिजे, जे करू शकतो ते सांगितलं पाहिजे. पण अकारण मी थापा मारत नाही माझ्या मतदारांच्या पुढं किंवा कुठल्या कार्यक्रमात बोलताना, आणि त्यामुळं लोकांना आनंद वाटतो. आणि नुसतंच जडबोजड शब्द वापरून त्या सभेमध्ये एक प्रकारचं अवघडलेपण लोकांना येतं. तर ती मी माझ्या पाहण्यातले किंवा मी निरीक्षण केलेले काही घडलेले विनोद असं एक दोन चुटके मी सांगत असतो.
सोलापूर मतदारसंघात आपण बघतोय की शरद पवारांचे जे विश्वासू समजले जात होते असे काही लोक आता शरद पवारांना सोडून जाताना आपल्याला दिसत आहेत. तर ह्या सगळ्यावर तुम्हाला असं वाटतंय का की नक्की काहीतरी चुकतंय किंवा कुठे चुकतंय असं तुम्हाला वाटतंय का?
नाही, सोडून जाणाऱ्यांचे काही जणांचे वैयक्तिक काही प्रश्न आहेत आणि त्यांनी का तसे निर्णय घेतले किंवा त्यांना घ्यावे लागले याची काही म्हणजे मला तशी कल्पना नाही. पण खरं तर इतके वर्ष बरोबर राहिल्यानंतर खरं जायला नाही पाहिजे सोडून, असं मला माझं म्हणजे एक मन सांगतं, माझं मत आहे. कारण मी सुद्धा शहात्तर सालापासून पवारसाहेबांबरोबर आज तागायत काम करतोय आणि काम करत असताना थोडं उजवं डावं होत असतं. आपल्या नेत्यांकडनं आपल्या सगळ्याच अपेक्षा काही पूर्ण होत नसतात, पण त्याच्यावर लगेच नाराज होऊन पूर्वी त्यांनी आपल्यावर टाकलेला विश्वास, आपल्याला दिलेली लिफ्ट, आपल्याला जनतेपुढं जाण्यासाठी जे वजन लागतं ते वजन त्यांनी आपल्याला करून दिलेलं आहे, हे खरं म्हणजे विसरता कामा नये असं माझं मत आहे.
मग तुम्हाला वाटत नाही की स्ट्रॅटेजीमध्ये शरद पवारांचं काही चुकतंय किंवा काय असं तुम्हाला काहीच वाटत नाही?
नाही नाही, पवारसाहेबांचं मुळात असं आहे की त्यांनी मोठे केलेले तसे अनेक जण ह्या त्यांच्या राजकीय वाटचा वाटचालीत अनेक वेळा गेले आणि परत अनेक वेळा आलेत अनुभव घेऊन. त्यामुळं पवारसाहेबांचं काही चुकलंय असं मला वाटत नाही. आता माझ्यावर एकदा मला वाटलं, आमच्या सगळ्या मतदारांना वाटलं, सहकाऱ्यांना वाटलं, माझं तिकीट पंच्याण्णवला कट झालं, दोन हजार नऊला कट झालं, पण त्याच्यात पवारसाहेबांचा सगळा हात होता म्हणून मी त्यांच्यावर नाराज व्हावं असं काय नाही. त्यांच्याही काय अडचणी असतील त्या आपण समजून घेतल्या पाहिजे. आणि पवारसाहेबाचं नशीब असलं दांडगं आहे की सोडून गेलेली माणसं परत येतातच त्यांच्याकडे.
पार्थ पवार जे आहेत यांना खूप लवकर उतरवलं गेलेलं आहे राजकारणात असं तुम्हाला वाटतंय का? थोडा वेळ घ्यायला हवा होता?
पार्थ पवारांचं वय किती आता मला वाटतं?
कमी वयाचे युवक म्हणून, युवा नेता म्हणूनच त्यांना उतरवलं गेलेलं आहे आणि
हा ना, पण त्याच्यामध्ये पार्थ पवारापेक्षा कमी वयात पवारसाहेबांना चव्हाण साहेबांनी लोकांपुढं आणलं होतं.
स्वतःला
आणि आताचं युग इतकं फास्ट झालंय की आपण म्हणतो की तो युवक आहे, पण माझा जर पिढीचा काळ बघितला तर आत्ताची जी पिढी आहे ही खूप म्हणजे अठरा वर्ष आपण संज्ञान म्हणतो, पण त्यांना संपूर्ण नॉलेज हे आता इतकं उपलब्ध आहे की मी लहानपणी माझा नातू जेवढा लहान होत असताना खूप एक्सपोजर आहे.
एक्सपोजर खूप जास्त आहे असं तुम्हाला म्हणायचं.
त्यामुळं फार लवकर ही पिढी सगळं ज्ञान ग्रहण करणारी तयार झालेली आहे की जे पूर्वी उपलब्धता नव्हती या सगळ्या साधनांची. त्यामुळं ते फार लवकर त्यांना एक्सपोजर दिलं वगैरे असं मला तर काय वाटत नाही.
एखादी योजना असते, ती योजना मांडणं, संमत करून घेणं आणि त्याच्यानंतर ती राबवणं ही खरं तर एक खूप मोठी प्रक्रिया आहे.
हो,
पण सामान्य नागरिकांना याच्यामधल्या बऱ्याच गोष्टी माहिती नसतात.
नसतात, बरोबर.
तर हे सगळं करत असताना म्हणजे एखादी योजना राबवता असताना काही किस्से घडतात का?
हो, आता मी बार्शीला एकोणनव्वदला च्या आधी दोन वर्ष आमचं आंदोलन चालू होतं. पाणी पुरवठा व्यवस्थित होत नव्हता, अपुरा होता, म्हणून उजनीवरनं आम्हाला पाणी पाहिजे म्हणून आम्ही आंदोलन नागरिकांचं उभं केलं. त्यावेळेस मी आमदार होतो, पहिल्यांदाच पंच्याऐंशीला निवडून आलेलो होतो. आणि त्याच्यानंतर बऱ्याच मिटिंग पवारसाहेबांबरोबर झाल्या, पण ते अधिकारी अधिकाऱ्यांची जी मनोवृत्ती आहे ती खूप अशी अडथळे आणणारीच मला पाहायला मिळाली. आणि त्याच्यामध्ये विरोधकांच्या बाबतीत असं अनुभव आला की ती कंधार म्हणजे करमाळा तालुक्यात आहे, तिथून पाणी चौसष्ट किलोमीटर बार्शीला पिण्याचं आलं, तर ते विरोधक म्हणायचे की काय सोपल थापा मारतो, काबूल कंधारमधनं पाणी येत असतं का म्हणले. त्यांना हे सुद्धा माहीत नाही की हे कंधार नावाचं गाव हे करमाळा तालुक्यात आहे, उजनीच्या काठावर आहे.
करमाळ्यात आहे.
हा एक विरोधकातला अनुभव. आणि अधिकाऱ्यांचा मग माझा पहिला प्रश्न त्या दिवशी विधानसभेत लागला होता प्रश्नोत्तराच्या तासाला, आणि पवार साहेबावर अविश्वासाचा ठराव विरोधी पक्षाने आणला होता. आणि त्या दिवशी मी अचानक मला साहेबांनी तू भाषण कर म्हणून सांगितलं, मी उत्स्फूर्तपणे त्या दिवशी खूप चांगलं भाषण केलं असं बाकीचे म्हणत होते. आणि मग संध्याकाळी मी पवार साहेबाला भेटलो आणि त्यांनी सांगितलं की खूप चांगलं बोलला वगैरे. मी म्हणलं हे कोरडं कौतुक नको मला. मग म्हणलं काय पाहिजे? म्हणलं उद्या माझा पहिला प्रश्न हा तुम्हाला तो प्रश्न माहिती आहे, परिस्थिती तो पहिला आहे आणि माझा त्या प्रश्नाला उजनी पाणी पुरवठ्याचा ते माझा मंजूर व्हावा. मग त्यांनी लागीच तातडीनं बी ए देसाई राज्यमंत्री होते नगरविकास खात्याचे, त्यांना बोलवलं आणि सांगितलं की उद्या हे झालं पाहिजे. ते म्हणले पण उद्या परत गोंधळ होणार आहे, प्रश्नोत्तराचा तास होऊ देणार नाही, तू बघ तुझे संबंध सगळ्याशी तू भेटतो बोलतो. मग मी रामभाऊ नाईक, रामभाऊ कापसे, एन डी पाटील साहेब, केशवराव धोंडगे, दत्ता पाटील, मृणालताई गोरे हे जे स्टॉलवर्ड होते विरोधी पक्षातले, त्या प्रत्येकाला मी जाऊन भेटलो, आमचे गणपतराव देशमुख, आणि त्यांना म्हणलं बाबा माझा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आहे, तेवढा माझा प्रश्न पाच मिनिटाचा संपेपर्यंत तुम्ही काही गडबड करू नका पिण्याच्या पाण्यात. मग त्यांनी म्हणले ठीक आहे तुझ्यासाठी आम्ही गप्प कॉपरेट केलं.
सगळ्यांनी कोऑपरेट केलं त्याच्यात,
आणि मग त्यांनी मी प्रश्न विचारला, देसाई साहेबांनी पॉझिटिव्ह उत्तर दिलं की आम्ही एक महिन्याच्या आत ह्याचा जी आर काढू आणि मंजूर करत आहे. मी सगळ्या विरोधी पक्षाच्या नेत्यांचे सुद्धा आभार मानले आणि माझा तो प्रश्न मार्गी लागला.
मार्गी लागला.
पण ते जे महिनाभर जी आर काढायचा जो प्रकार आहे त्याच्यात मी अक्षरशः एक महिना मुंबईला होतो त्या फाईलच्याच पाठीमागं. त्या शिपाई आपला असा स्लो चालायचा, मी म्हणलं तुला त्रास होतो मी फाईल घेऊन जातो. आणि ते गुप्ता नावाचे एक होते सचिव, आणि त्यांच्याकडे गेल्यावर मी म्हणलं तुमच्याकडे माझी फाईल आली, हो पाहतो मी जरा नंतर वाचतो. ते एवढा वेळ लावायची गरज नाही म्हणलं, तुमच्या टेबलवर आहे फाईल. मग त्यांनी घेतली, वाचली आणि मला विचारलं की त्या धरणात तुमच्या गावाला पुरेल एवढं पाणी आहे का? उजनी धरण हे जवळजवळ आत्ता एकशे दहा टी एम सीचं आहे आणि म्हणजे विचारणाऱ्याला ते धरण केवढे आहे प्रधान सचिवाला सुद्धा माहीत नव्हतं.
गावाला पी एम सी ते
मग मी त्यांना या धरणात कुठून कोणत्या कोणत्या नद्या येतात आणि मग त्याचं किती पाणी येतं वगैरे असे लांबलचक स्टोरी सुरू केली की त्यांनी सांगितलं लक्षात आलं, लक्षात आलं. आणि तातडीनं ती फाईलवर सही करून माझा दुसऱ्या दिवशी जी आर निघाला.
सही झाली. निवडणुकीचं आपण बघतोय की आता तुम्ही इतकी वर्ष यामध्ये आहात, राजकारणामध्ये आहात, तर यातलं काही बदल तुम्हाला जाणवत आहेत का? यातले तंत्र यातले तंत्र बदलत आहेत असं तुम्हाला वाटतंय का?
दर पाच वर्षांनी सगळे, पूर्वी एका पेंटरला आम्ही सांगायचं की गावातल्या जेवढ्या मुताऱ्या त्याची भिंत किंवा सार्वजनिक नगरपालिकेची मोकळी असलेली कुठली भिंत याच्यावर ते पांढरा चुना लावून त्या पेंटरनी लिहायचं की यांना मते द्या.
लिहायचं.
जीप एखादीच असायची, त्याच्यात पंधरा सोळा माणसांनी बसायचं. आणि रस्ते त्यावेळेस आमच्या इथं थोडे बऱ्यापैकी होते, <clears throat> पण त्याच्यात फिरायचं जायचं. कार्यकर्ते पण सगळे आजही मन लावून करतात, त्याही वेळेस करायचे. पण हाय टेक्निक वगैरे असं काही जो प्रचाराचा हायटेक प्रचार म्हणतो आपण तसा काही भाग नाही. आणि पदयात्रा काढावं लागायची घर ते घर, कारण माझं बार्शी शहर लहान होतं, त्यामुळं मी प्रत्येक घरात जाऊन, माझी पहिलीच निवडणूक असल्यामुळं प्रत्येक माऊलीच्या दर्शन घेत होतो. आणि ते करताना एका ठिकाणी मारवाडी समाजाचं घर होतं आणि त्यांच्यात ते पदर असतो डोक्यावर असा पुढेपर्यंत, तर ते मी असं जाऊन पाया पडायला लागलो, तर त्यांनी सांगितलं अहो सोपल कशाला पाया पडता, आपण दोघं एका वर्गात होतो म्हणले. असंही घडलं.
अशा गमतीही घडतात त्याच्या ह्याच्यामध्ये.
हा
महिला राजकारणी जे आहेत, आता तेहतीस टक्के आरक्षणाचा मुद्दा या निवडणुकीत समोर आलेला आहे, महिलांना अधिक रिप्रेझेंटेटिव्ह प्रतिनिधित्व मिळावं असा एक आवाज येतोय.
हा
पण तुमचा अनुभव महिला लोकप्रतिनिधींबद्दलचा कसा आहे? खरंच त्या काम करतात, त्यांना काम करायची इच्छा असते किंवा काय नक्की तुमचा अनुभव कसा आहे या संदर्भात?
माझा अनुभव असा आहे की ज्या महिला लोकप्रतिनिधी आवड म्हणून स्वतःहून पुढं आलेल्या, निवडणुकीला उभारल्या, त्या सातत्यानं कामात पुढं असतात. पण काही काही वेळेस असे उमेदवार मिळत नाही, त्यामुळं एखाद्या कार्यकर्त्याच्या सहकार्याच्या घरातल्या महिलेला विनंती करून उभं करावं लागतं. मग त्या त्यांना त्या वातावरणाशी जुळून घ्यायला थोडा वेळ लागतो आणि त्या एकदा त्यांना कामकाजाची पद्धत समजली की मग त्या कामामध्ये चांगल्या प्रकारे भाग घेऊ लागतात. हा माझा अनुभव आहे. पण याच्यात आता आता जरा वेग धरलेला आहे.
मग तुमच्या काळामध्ये तुम्हाला आठवतात का असे काही गमतीदार किस्से आठवतात का?
कशाचे
ह्या सगळ्या महिला रिप्रेझेंटेटिव्ह ज्या आहेत, महिला लोकप्रतिनिधी, महिलाच नव्हत्या तुमच्या ह्याच्यामध्ये,
ना, आमच्या काळात नव्हतंच ना, आमच्या काळात महिला नव्हत्या असं नाही.
गोरेताई वगैरे ह्या सगळ्या होत्या तुम्हाला.
नाही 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 त्यात ते तर विधानसभेत, पण माझ्या मतदारसंघात मी जिथून निवडून येतोय तिथं दहा वर्ष प्रभाताई झाडबुगे ह्या अतिशय उत्कृष्ट वक्त्या, संस्कृत मराठी ह्याच्यावर त्यांचं प्रभुत्व होतं.
हम्म.
म्हणजे त्या आजही आता त्या सक्रिय राजकारणात नाही, पण खूप अभ्यासू असं व्यक्तिमत्व. त्यांनी दहा वर्ष माझ्या तालुक्याचं कुठलीही जागा स्त्री राखीव नसताना प्रतिनिधित्व केलं. त्यांच्यानंतर बहात्तर साली परत शैलजाताई शितोळे ह्या प्राध्यापिका, त्यांचंही भाषेवर चांगलं प्रभुत्व आणि लोकांमध्ये मिसळणं वगैरे त्यांचंही कामकाज हे खूप उल्लेखनीय असं होतं.
हम्म.
मग त्यांनी ते पिण्याच्या पाण्याची योजना चांदणीवरनं त्यांच्यामुळं आमच्या शहराला मिळाली.
तुमच्याबद्दल असं सांगितलं जातं, खरं तर राजकारण्यांबद्दल असं म्हटलं जातं की एक ओठात आणि एक पोटात असा विषय आहे. तर अशा वेळेला अशा वेळेला तुम्हाला तुम्हाला असं वाटतं का की ह्या सगळ्या याच्यामुळे, म्हणजे तुमची जी इमेज आहे की जे तुम्ही खुलपणे स्वीकारता किंवा खुलपणे तुमचा संवाद होतो, बोलण्याची शैली जी आहे ती तुमच्याशी अतिशय विनोदी आहे, तर असं घडतं का की तुम्ही सिरियस बोलतायत आणि समोरचा ते गमतीत घेतोय, किंवा ह्या सगळ्या शैलीचा त्रास होतो का तुम्हाला?
ते बंद करा, तुमचं चालू ठेवा. नाही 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 मी ज्यावेळेस सिरियस बोलायचं त्यावेळेस पुढचे सिरियस होतात, पण ते जास्त सिरियस झालेलं मला आवडत नाही म्हणून मी पण गा काही गोष्टी गांभीर्याने घ्या घ्यायला पाहिजे ते मी बोलत असतो त्यावेळेस ते गांभीर्यानेच घेतात. आणि ज्यावेळेस मोकळा चाकळा कार्यक्रम असतो की बाबा आता कुठल्या निवडणूक नाही, मग त्यावेळेस एखादा समारंभ असतो, कुठलं तरी उद्घाटन असतं, भूमिपूजन असतं, त्यावेळी लोकांना ते जडबोजड भाषणं आवडत नाही. मग काय म्हणायचं, हलतं चालतं वातावरण, हसत खेळत, आणि माझं राजकारण हसत खेळतच आहे सगळं.
पण मोदींची भाषणं जी मागच्या loksabha मध्ये जी खूप पॉप्युलर झाली, मोठी झाली, ती तर डेटा अनालिसिस आणि ह्या सगळ्या याच्यावर अवलंबून होती.
हा हा
तर तो डेटा कसा होता ह्या वेगळा भाग, मात्र त्याच्या याच्यावर ती आधारलेली होती. तरी पण त्या भाषणांना गर्दी होत होती.
हां
आणि तुमची भाषणं जी आहेत ती बरीचदी बऱ्याचदा विनोदी पद्धतीनं आणि खुमासदार शैलीत आहे.
हां
तर मग लोकांची आता आवड पण बदलत चालली असं तुम्हाला वाटतंय का?
हो हो, निश्चितच.
भाषणामध्ये अधिक सिरियसनेस किंवा
जास्त असलेलं लोकांना आवडत नाही. म्हणजे सातत्यानं तुम्ही शेवटपर्यंत लोकांना उपदेशाचे डोसच पाजत चालला तर ते पण आवडत नाही, आणि फार मोठ्या थापा मारलेलं पण आवडत नाही. मग ते चर्चा करत असतात, ते लोणकडी मारली बघा म्हणतात थाप.
<laughs> नवीन युवक जे आहेत ते राजकारणामध्ये येऊ बघतायत, त्यांना तुम्ही काय संदेश देताल?
लोकांमध्ये काम केलं पाहिजे, मिसळलं पाहिजे. अडीअडचणीला खूप प्रश्न आहेत लोकांचे, ते आपण सोडवण्याचा प्रामाणिक प्रयत्न करा. त्याच्यात यश येईल नाही, पण तो प्रामाणिक प्रयत्न लोक विसरत नाही. तो तरुणांनी जर ह्याच्यात भाग घ्यायचा असेल तर केला पाहिजे.
पण आता राजकारण जे आहे, मागच्या loksabha मध्ये आपण बघत होतो की सोशल मीडियावरनं जास्त लढलं गेलं, मुद्दे तिथनं उचलले गेले, तिथे जास्त मॅनिप्युलेट करण्याचा प्रयत्न कर केला गेला. मग आता जमिनीवरचे प्रश्न आणि सोशल मीडियावरचे युद्ध याच्यावर राजकारण किंवा निवडणुका ज्या आहेत त्या आधारित होत चालल्यात असं तुम्हाला वाटतंय का?
हो, वाटतं. कारण तरुण पिढी जी आता मोठ्या संख्येनं आहे त्यांच्याकडे सगळ्याकडे ते
स्मार्टफोन.
साधनं, स्मार्टफोन, अँड्रॉइड, काय काय जे प्रकार आहेत ते आहेत. आणि वर्तमानपत्रात बातमी ऐकून किंवा टी व्हीवरच्या बातम्याच्या वेळेस वगैरे त्याच्यासमोर बसून हा या प्रकारापेक्षा आता ते सगळं तुम्हाला इझिली अवेलेबल आहे, तातडीनं तुम्ही बघू शकता. आणि त्यामुळं त्याचं प्रमाण वाढत चाललेलं आहे. ते वाढत जाताना त्याच्यातला काही चुकीच्या गोष्टी पण आहेत की व्हल्गर भाषा वापरणे, कमेंट करताना शब्द आपण कुठले टाकावे त्याच्यावरनं त्या कमेंट करण्या करणाऱ्यावरचे संस्कार हे सुद्धा कळतात. आणि त्याला आता काही बंधनं पण निवडणूक आयोगाने आणलेले आहेत. पण मोदींचा जो प्रचार होता ना, तो या भारतातली ती पहिलीच निवडणूक होती की हायटेक प्रचार होता. T V, हो, वेगवेगळ्या टी व्हीवरचे चॅनल, वर्तमानपत्रातल्या जाहिराती, रेडिओवरच्या जाहिराती, असा प्रचंड मारा केला गेला की जो congress किंवा इतरांकडनं केला गेला नाही.
जाहिराती जाहिराती
आणि सोशल मीडियाचं तंत्र त्यांच्याच लोकांनी खरं मोठ्या प्रमाणात वापरलं आणि आता ते सगळ्याला कळल्यामुळं ते बुमरँगसारखं आता त्यांच्यावर उलटलं आहे.
उलटलेलं आहे. धन्यवाद, तुम्ही एवढ्या सगळ्या तुमच्या बिझी शेड्यूलमधनं आमच्यासाठी वेळ काढला आणि आमच्या प्रेक्षकांबरोबर चर्चा केली. Thank you.
Okay.